नमस्कार, मी शुभांगी, तुमचं सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shubhangi's tadakedar recipes. आज आपण आवळा कॅन्डी ही रेसिपी करणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. हे आवळे मिठाच्या पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण यांना नॅपकिनच्या मदतीने त्याला कोरडे करून घ्यायचे आहेत. प्रत्येक आवळा हा आपण कोरडा करून घ्यायचा आहे. तर सगळे आवळे हे कोरडे करून झालेले आहेत. आता आपण याला पिशवीमध्ये भरून घ्यायचे आहेत. इथे मी प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे, यामध्ये हे आवळे भरून घेणार आहे. आवळे हे सगळे पिशवीमध्ये भरून घेतलेले आहेत. आता 2 दिवस फ्रीझरमध्ये ठेवून याला आपण सेट करून घ्यायचे आहेत. 2 दिवस झालेले आहेत. 2 दिवसानंतर मी आवळे काढलेले आहेत. तर हे पहा, मी तुम्हाला ताटात त्याचा आवाज ऐकवते. असा एकदम हा असा आवळा कडक झालेला आहे, म्हणजे याचा अर्थ आपला आवळा हा व्यवस्थित सेट झालेला आहे. हा असा आवळा आपल्याला कॅन्डीसाठी वापरायचा आहे. आता आपण याची साल काढून घेऊयात. आता आपण ह्याची साल काढून घेऊयात. याचं आपण ह्याचे सुरीच्या साहाय्याने याची साल काढून घ्यायची आहे. हे असं केल्यामुळे आपली कॅन्डी ही पांढरी शुभ्र होते. तर ही साल आपण सगळी काढून घ्यायची आहे. सगळे आवळे हे आपले साल काढून झालेले आहेत. साल म्हणजे ह्या आवळ्यांवरती एक हलकासा असा पापुद्रा असतो, तो आपण काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय, हे सगळा पापुद्रा म्हणजे याची साल आवळ्याची ही निघालेली आहे. तर ही आवळ्याची साल फेकून न देता आपण ही सुकवायची आहे आणि ही आवळ्याची साल आपण आमटीमध्ये घालू शकतो किंवा आपण स्किनसाठी, केसांसाठी, कशासाठी याचा वापर करू शकतो. तर आता आपण ह्या आवळ्यांचे आपण आता छोटे छोटे पीस करून घेऊयात. आता आपण आवळे कट करून घेऊयात. त्या आवळ्यामध्ये अशा लाईन असतात, त्या लाईनवरती आपण आवळे हे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे कॅन्डी आपली व्यवस्थित एकसारखी होऊन जाईल. तर इथे हे असे पीस आपण हे काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी बाकीचे आवळे देखील हे असे कट करून घेणार आहे. हे पहा, किती छान असे पीस ह्याचे झालेले आहेत. तर एका आवळ्यामध्ये हे 6 पीस निघतात. तर अशा पद्धतीने हे सगळे आवळे मी कट करून घेते. काही वेळातच आपले आवळे हे मऊ होतात. मऊ झाल्यानंतर अगदी सुरीचा देखील वापर होत नाही, हाताने देखील हे सहज अगदी छान ह्याचे तुकडे पडतात. तर तुम्ही बघू शकताय, हाताने ह्याचे सहज तुकडे पडत आहेत आणि यातील आवळ्याची बी ही अलगद बाजूला होते. तर असे आपण हे अलगद बाजूला बी काढून घ्यायचे आहे. तर इथे आता हे सगळे काढून झालेले आहेत, आपले तुकडे छान झालेले आहेत. तर 2 किलो आवळ्यासाठी मी 2 किलो साखरेचा वापर केलेला आहे. तर आता ही साखर आपण ह्या आवळ्याच्या तुकड्यांमध्ये घालून घेऊयात. यासाठी तुम्ही गुळाचा देखील वापर करू शकता. आता ही साखर यामध्ये सगळी घालून झाली की आपण आवळे हे आपण मिक्स करून घ्यायचे आहेत.
मी ते स्पॅच्युलाचा वापर केलेला आहे, तर तो देखील स्वच्छ घेतलेला आहे. बिलकुल याचा पाण्याचा हात लागलेला नाही आहे. कोरडा चमचा आपण वापरायचा आहे. हे व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचे आहे साखर. जर तुम्ही गूळ वापरलात तर गूळ देखील समप्रमाणात घ्यायचा आहे. जर फार गोड आवडत नसेल तर थोडी कमी जरी केलं तरी देखील चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याला कापड बांधून घ्यायचं आहे. मी ते एक स्टोल घेतलेला आहे. तुम्ही कोणतंही कापड यामध्ये घेऊ शकता. कापड यासाठी घ्यायचं आहे की आपण याला उन्हामध्ये ठेवणार आहोत आणि सगळं वाऱ्याने ह्याच्यामध्ये धूळ वगैरे काही जाऊ नये यासाठी मी ते कापडे बांधून घेत आहे. तुम्ही यासाठी बरणीचा देखील वापर करू शकता, पण माझे प्रमाण जास्ती आहे. 2 किलोचे आपण आवळे आहेत, त्यामुळे मी ह्या बरणी नाही, मी घमेलं घेतलेलं आहे. तर आता आपण याला उन्हामध्ये ठेवून येऊयात. आवळा हा मी आता उन्हामध्ये ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर आपण ज्या साल काढली होती, आवळा सोलून घेतला होता, ती साल होती ती देखील मी इथे वाळत घातलेली आहे. तर आवळासाठी आपण स्टीलचं भांडं किंवा काचेचं भांडं याचाच वापर करायचा आहे. जर्मल किंवा पितळ यासाठी वापरायचं नाही आहे. तर आता आपण संध्याकाळी याला हलवून घेऊयात. आता आपण याला एकदा हलवून घ्यायचं आहे. साखर आपण ही मेल्ट झालेली असणार आहे, पण आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, साखर छान अशी मेल्ट झालेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण मला रात्री मिक्स करायला वेळ मिळाला नाही, त्यामुळे मी आता सकाळी करून घेत आहे. काही हरकत नाही, फक्त कधीतरी सकाळी किंवा संध्याकाळी हे मिश्रण फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तसं सगळं व्यवस्थित साखर आपली मेल्ट छान झालेली आहे. याला पाकही सुटलेला आहे. चमचा यासाठी सुकाच वापरायचा आहे, बिलकुल त्याला पाणी लागलेलं नसावं. जर पाणी का लागलं तर आपली कॅन्डी खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे पाणी इथे लावून द्यायचं नाही आहे. व्यवस्थित कॅन्डी आपली मिक्स करून झालेली आहे. आता आपण याला पुन्हा झाकण ठेवणार आहोत. कापडाने व्यवस्थित मी पॅक करून घेत आहे आणि याला उन्हामध्ये ठेवून देणार आहे. कॅन्डी ही आता मी उन्हामध्ये ठेवलेली आहे. आता आपण याला रोज असंच करायचं आहे. रोज संध्याकाळी याला हलवायचं आहे आणि सकाळी याला ऊन दाखवायचं आहे. तर हे आपण 4 ते 5 दिवस याला ऊन दाखवणार आहोत. इथे आपले 4 दिवस हे कंप्लीट झालेले आहेत. आवळा आपण तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकताय सिरप हे आपलं थोडंसं आटलेलं आहे. आपल्या कॅन्डीने छान असं सगळं आतपर्यंत ज्यूस हा सगळा गेलेला आहे. तुम्हाला जर का शंका येत असेल तर एक कॅन्डी तुम्ही थोडीशी खाऊन जरी पाहिलीत तरी देखील कळेल तुम्हाला की हा ज्यूस आतपर्यंत गेलेला आहे की नाही ते. आता हा तुम्ही ना हा असा देखील तुम्ही बरणीमध्ये स्टोअर करू शकता, ज्यूसी असा पाहिजे नसेल तर. नाही तर हा आपण एक एक इथे ताटामध्ये मी काढून घेणार आहे, कारण आपण हा वाळवून ह्याचं थोडंसं वाळवून ह्याला आपण पावडर लावून ठेवणार आहोत.
तर इथे सगळे कॅन्डी मी ते ताटामध्ये काढून घेत आहे. आवळे मी सगळे ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम त्याला असं पातळ त्याला लेअर लावलेली आहे. आता आपण हे उन्हामध्ये घालूयात. कॅन्डी आता मी सुकण्यासाठी उन्हामध्ये ठेवलेली आहे. आता आपण याला छान थोडीशी वाळून द्यायची आहे. आता ह्या उरलेल्या सिरपचं करायचं काय, तर हा सिरप तुम्ही गाळून घेतला तरी चालेल किंवा नाही गाळून घेतला तरी देखील चालेल. तर हा सिरप आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे आणि ज्यावेळी तुम्हाला सरबत प्यायचा असेल त्यावेळी 4 ते 5 चमचे हा सिरप आणि यामध्ये 7 ते 8 चमचे किंवा अर्धा पेला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून हा सिरप आणि पाणी व्यवस्थित मिक्स झालं की याचा छान असा सरबत तयार होतो. तर झाला नाही ते आपला आवळा सरबत देखील तयार. तर हा आपण आता स्टोअर करून ठेवूयात. आवळा कॅन्डी ही आपली एका दिवसामध्ये व्यवस्थित सुकलेली आहे. ही बिलकुल आता चिकट लागत नाही आहे. आता आपण हिला व्यवस्थित ताटातून हिला सोडवून घ्यायची आहे, म्हणजे आपण हलवून घ्यायची आहे हिला. हे व्यवस्थित अशी हलवून घेतली. हे बघा किती छान अशी एका दिवसामध्ये सुकलेली आहे, बिलकुलही चिकटत नाही आहे. आता हिला आपण व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे, कारण आपण अजून एक दिवसाचं त्याला ऊन दाखवणार आहोत. हे व्यवस्थित आता सगळीकडे पसरवून घेतलेले आहे. आता आपण याला उन्हामध्ये ठेवूयात. तर इथे मी ताटांना पुन्हा एकदा उन्हामध्ये ठेवून दिलेलं आहे. हे पहा, 2 दिवसामध्ये आवळा कॅन्डी आपली व्यवस्थित सुकलेली आहे. आता याला मी वरून पिठी साखरही लावून घेत आहे. व्यवस्थित चोळून पिठी साखर घ्यायची आहे. तर पिठी साखरेचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकतं. एवढी लावायची आहे की फक्त आपला आवळा कॅन्डी ही व्यवस्थित कोट झाली पाहिजे. इतपत आपण ही पिठी साखर त्याला चोळून घेणार आहोत. तर व्यवस्थित सगळीकडून व्यवस्थित लागली जाईल अशी आपण ही पिठी साखर त्याला चोळून घ्यायची आहे. पिठी साखरेचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकतं. तसं इकडे आता पिठी साखर आपण लावून झालेली आहे. कॅन्डी ही आपली तर व्यवस्थित झालेली आहे. तुम्ही बघू शकताय कॅन्डी खूपच छान अशी मऊ झालेली आहे. ते तुम्हाला तोडूनही दाखवलेले आहे की अगदी न वाफवता न शिजवता ही कॅन्डी आपली तयार झालेली आहे. आता यासाठी तुम्ही छोटे छोटे बरण्या घेऊ शकता. तर मी इथे एक छोटासा डब्बा घेतलेला आहे, जेणेकरून वेगवेगळे स्टोअर ही होऊ शकते. तर एअरटाईटच डबे वापरायचे आहेत. मग तुम्ही डबा कोणताही घेतला तरी देखील चालेल. फक्त की असा घ्यायचा आहे की ज्याला हवा लागणार नाही, त्याचं झाकण घट्ट असेल असाच आपण डबा वापरायचा आहे. कॅन्डी स्टोअर करण्यासाठी मी इथे वेगवेगळे डबे वापरलेले आहेत. तर तुम्ही यासाठी कोणतेही डबे घेऊ शकता. न शिजवता न वाफवता तयार झालेली पांढरी शुभ्र आणि अगदी मऊ ही आपली आवळा कॅन्डी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्समध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.